कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट आपण लहानपणापासून ऐकत आलोय. आज तुम्हाला तशीच एक दुसरी गोष्ट सांगतो. पनवेलजवळ प्रबळगड नावाचा एक किल्ला आहे, तो मोगलांच्या ताब्यात होता. त्या किल्ल्याचा एक किल्लेदार होता, त्याचं नाव होतं केशरसिंग राजपूत. सोळाशे सत्तावन्न साली महाराजांनी या किल्ल्यावर हल्ला केला, पण किल्ला दाद देईना. पण महाराज ही चिवटपणे लढत होते हे पाहून केशरसिंगाने आपल्या किल्ल्यावरील अनेक स्त्रियांचे जोहार करवले आणि स्वतः महाराजांच्यावर तुटून पडला. पण मराठ्यांच्या तडाख्यात केशरसिंग आणि त्याची सगळी माणसं मारली गेली. पण जेव्हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला तेव्हा त्या किल्ल्यावर केशरसिंगाची आई आणि त्याची मुलगी जिवंत असलेली मराठ्यांना सापडली. महाराजांनी त्या दोघींना मोठ्या अदबीने वस्त्रे, अलंकार, भूषणे आणि द्रव्य अशा सगळ्या गोष्टी देऊन त्यांच्या गावी म्हणजे राजस्थानात पोहोचवण्याची व्यवस्था केली. अर्थात तिथे एक वाईट गोष्ट घडली, म्हणजे ज्या स्त्रियांनी महाराजांच्या भीतीनं जोहार करून घेतला त्यांनी एक वेळ देवावर विश्वास ठेवला नसता तरी चाललं असतं, पण माझ्या राजावर विश्वास ठेवायला पाहिजे होता. पण त्यांना तरी काय माहिती असणार म्हणा, असा राजा जगाच्या इतिहासात या.